गरिमा राखण्याचं काम आपण करा. आणि शेवटचा मुद्दा सांगतो, मुख्यमंत्र्यांनी हे मनावर घ्यावं, मुख्यमंत्री महोदय, की खाली बसून कुणाला बोलायचं नाही, एकदा सक्तपणाने ठरवा. तुमचे समर्थक तुम्हाला बरं वाटावं म्हणून इतके खालनं आमच्यावर वेगवेगळ्या कॉमेंट्स करत असतात की आता सभागृहामध्ये बसायचं की नाही याचा विचार करेपर्यंत विरोधक विरोधी सदस्य आलेले आहेत. त्यामुळे आपण लोकशाही म्हणजे आपण डायलॉग, आपण पहिलं भाषण केलं, संवाद ठेवणार आहे. तुम्ही आता वरही बघेना झाले, असं करू नका, वर जरा दोन मिनिटं बघा. संवाद ठेवतो म्हटला तर तो संवाद तुमच्यात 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 आणि विरोधी पक्षात ठेवण्यासाठी, बरोबर. त्यामुळे संवाद ठेवण्यासाठी आपण जर काळजी घेतली तर आपल्या इशाऱ्यामुळं मागही मेसेज जाईल आणि इकडेही मेसेज जाईल, तेवढी काळजी घ्यावी ही. धन्यवाद.
तर एकच मिनिट आपण बोलणार, एक मिनिट. आपण बोलण्याआधी सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी इकडे विरोधी पक्षाला कमी वेळ बोलण्याला दिला जातो असं सांगितलं, त्या मताशी मी सहमत नाही आहे आणि रेकॉर्डवरती योग्य परिस्थिती येणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे एकूण सत्तारूढ पक्षाकडे दोनशे सदतीस सदस्य आहेत सभागृहात, त्यांच्यापैकी तेरा सदस्य या चर्चेत त्यांनी सहभाग घेतला. विरोधी पक्षाकडे एक्कावन्न सदस्य आहेत आणि त्यांनी दहा सदस्यांनी आतापर्यंत सहभाग घेतलाय. आणि आपण वेळ बघितलात तर भास्करराव जाधव साहेबांना एकोणपन्नास मिनिटं दिलेली आहेत, सर्वात जास्त वेळ त्यांनी घेतलेला आहे. विजय वडेट्टीवार साहेबांना अठ्ठावीस मिनिटं दिलेली आहेत, रोहित पवारजींना एकोण एकोणीस मिनिटं दिलेली आहेत, अमीन पटेलजींना अकरा मिनिटं दिलेली आहेत, जितेंद्र आव्हाड साहेबांना तीस मिनिटं दिलेली आहेत, सिद्धार्थ खरात यांना चौदा मिनिटं दिलेली आहेत, हेमंत ओगेले यांना सात मिनिटं दिलेली आहेत, बाबासाहेब देशमुख यांना पाच मिनिटं दिलेली आहेत आणि आपण स्वतः आत्ता एक्कावन्न मिनिटं बोललेला आहात, एक्केचाळीस मिनिटं बोललेला आहात.
चुकीची आहे. मी मगाशी चार वाजून तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटाने आपले मुनगंटीवार साहेब बोलायला उभे राहिले, त्यांनी तीन वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत बोलले, त्यानंतर मी आत्ता बोललो.
सभागृहाच्या कामकाजाची अधिकृत प्रत, वेळेची अधिकृत प्रत मी आपल्याकडे पाठवून देईन.
ते आपल्याकडे चुकीची माहिती.
चला.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आपल्या आपण जे काही आता सूचना केल्यात वरतून, आपली नियमावली अशी अध्यक्ष महाराज की आपण जेव्हा वेळापत्रक ठरवतो, अर्धा तास अर्धा काळ त्यांचा, अर्धा काळ आमचा, आणि उत्तरासहित उत्तरासहित ऐका नाही नाही मी या विषयाला तर काही बंद बरोबर आहे ना? मी त्याच याला बंधन नाही आहे
या चर्चेकरता सदस्यांच्या आधारावर, म्हणजे समजा चर्चा अडीच तासाची असेल तर सव्वा सव्वा तास नाही, तर जेवढे सदस्य आमचे आहेत त्या सदस्याप्रमाणे तेवढा शेअर आमच्या वेळेचा असतो, जेवढे सदस्य तुमचे आहेत तेवढा शेअर तुमच्या वेळेचा असतो, असंच आहे.
लिहिलेलं आहे,
नियमात काय आहे?
असं कुठं लिहिलेलं आहे?
नाही नाही
नाही ना.
जयंत पाटील साहेब, नाना भाऊ, नियमात प्रस्तावावरती चर्चा होत असताना नियमाचं पुस्तक आपण बघा, त्याच्यात वेळेच्या विभाजनाबद्दल कुठेही लिहिलं नाहीये.
हा,
परंतु आतापर्यंत आपल्याकडे संख्याबळ जवळजवळ तेवढंच होतं, दहा वीस कमी जास्त होते, त्यामुळे आपण अर्धा अर्धा वेळ देत होतो. आता दोनशे सदतीस सदस्य एका बाजूला आहेत, एका बाजूला एक्कावन्न सदस्य आहेत, तरी मला शेवटी न्याय करायला पाहिजे ना सभागृहात.
कारण की हे हे आपल्याला पूर्ण नाही.
मी पॉइंट मी पॉइंट ऑफ ऑर्डरवर आहे
एक मिनिट, नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नको आता राहू दे.
साहेब.
नानाभाऊ चला, नानाभाऊ सुरू करा.
या बाबतीत सर्वात या बाबतीत सर्वाधिक माहिती छगन भुजबळ देऊ शकतात.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष
ठीक आहे नानाभाऊ चला,
कोणाला किती वेळ मिळतो याबाबत सर्वाधिक माहिती छगन भुजबळ देऊ शकतात.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, याला आपण पुढच्या अधिवेशनामध्ये याच्यावरची चर्चा करू.
बसून घ्या, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त भारताचे संविधान या विषयावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, या ठिकाणी विशेष करून मी सर्वप्रथम भारताच्या संविधानाचं त्या समोर नतमस्तक होऊन आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवसाच्या चर्चेनंतर संविधानाचा मसुदा तयार करून जवळपास एकशे पासष्ट बैठका आणि अकरा अधिवेशने याच्यामध्ये घेऊन हे जगातलं सर्वात उत्तम संविधान आपल्या देशाला दिलं. आणि म्हणून मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही कोटी कोटी अभिवादन करून या ठिकाणी विशेष करून मी आता सत्ता पक्षाचं जे भाषण ऐकत होतो अध्यक्ष महाराज, त्या भाषणा